यावर्षी 98वे अखिल भारतीय marathi sahitya sammelan दिल्लीमध्ये होणार आहे, हे आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलनाच्या तयारीला सुरुवात सुद्धा झालेली आहे. याआधी 1954 साली म्हणजेच तब्बल 70 वर्षांपूर्वी अखिल भारतीय marathi sahitya sammelan पहिल्यांदा दिल्लीमध्ये झालं होतं. त्यानंतर आता दुसऱ्यांदा हे साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होणार आहे. 1954 मध्ये जेव्हा साहित्य संमेलन दिल्लीमध्ये झालेलं तेव्हा ते कसं झालं होतं आणि या वर्षीच्या संमेलनामध्ये आणि 1954 साली दिल्लीमध्ये झालेल्या संमेलनामध्ये काय साम्य असणार आहे जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. ग्रंथ प्रसाराला चालना मिळावी आणि त्या ग्रंथांवर एकत्र येऊन विचार विनिमय केला जावा असा विचार न्यायमूर्ती रानडे यांनी केला. त्यांनी लोकहितवादींच्या सहकार्याने 1878 साली मे महिन्यात ग्रंथकारांना एकत्र आणण्याचे ठरवले. त्यासाठीचं आवाहन ज्ञानप्रकाशमध्ये त्यांनी प्रसिद्ध केलं आणि त्या आवाहनानुसार 11 मे 1878 रोजी पुण्याच्या हिराबागेत मराठी ग्रंथकार एकत्र जमले. मराठी ग्रंथकारांचं ते संमेलन पहिलं वहिलं अखिल भारतीय marathi sahitya sammelan म्हणून ओळखलं जातं. त्या पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद स्वतः न्यायमूर्ती रानडे यांनी भूषवलं होतं. त्यानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची एक समृद्ध परंपरा सुरू झाली आणि ती आजतागायत सुरू आहे. दरवर्षी अखिल भारतीय marathi sahitya sammelan आयोजित केले जातं. प्रत्यक्ष साहित्य संमेलन पार पडण्यापूर्वी अनेक महत्त्वाच्या गोष्टी ठरवल्या जातात. त्यातली एक सर्वप्रथम ठरवली जाणारी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साहित्य संमेलन कुठे होणार त्या स्थळाची निवड करणं. अखिल भारतीय marathi sahitya sammelan हे मराठी साहित्य महामंडळातर्फे असतं. त्यामुळे या साहित्य महामंडळाकडे अनेक संस्था संमेलन स्थळांचा प्रस्ताव पाठवतात. आलेल्या प्रस्तावांपैकी साहित्य महामंडळ ज्या संस्थेचा प्रस्ताव स्वीकारतं त्या ठिकाणी संमेलन आयोजित केलं जातं. त्यानुसार 1954 साली 37वे साहित्य संमेलन दिल्लीमध्ये झालं होतं आणि 2025 मध्ये दुसऱ्यांदा दिल्लीत 98वं साहित्य संमेलन होणार आहे. संमेलन स्थळाच्या निवडीनंतर होणारी सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची म्हणजे साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांची निवड. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षस्थान हे खूप महत्त्वाचं आणि मानाचं मानलं जातं. त्यामुळे प्रत्येक वर्षी संमेलनाच्या अध्यक्षपदी कोण असणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतं. 1954 साली झालेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्षस्थान तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी भूषवलं होतं. लक्ष्मणशास्त्री जोशी हे Maharashtra तील एक थोर विचारवंत, संस्कृत पंडित व मराठी विश्वकोशाचे प्रमुख संपादक होते. 1923 साली कलकत्त्याच्या शासकीय संस्कृत महाविद्यालयातून तर्कतीर्थ ही पदवी त्यांनी संपादन केली होती. इंग्लिश भाषा आणि आधुनिक पश्चिमी ज्ञानविज्ञानाचा त्यांनी सखोल अभ्यास करून जे जे चांगलं ते ते मराठीत आणण्याचा प्रयत्न केला होता. येत्या म्हणजेच फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या साहित्य संमेलनाचे अध्यक्षस्थान हे लोकसाहित्य आणि लोकसंस्कृतीचे अभ्यासक डॉ. तारा भवाळकर भूषवणार आहेत. डॉ. तारा भवाळकर या प्रामुख्याने वैचारिक लेखन करणाऱ्या एक लेखिका म्हणून प्रसिद्ध आहेत. लोकसाहित्य, लोकसंस्कृती, लोकपरंपरा आणि लोककला या विषयांवर त्यांनी लेखन केलेलं आहे.
प्राध्यापक म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं आणि निवृत्त झाल्यावर पुण्यातील ललित कला अकादमी आणि मुंबई विद्यापीठ लोककला अकादमीमध्ये अतिथी प्राध्यापक म्हणून त्या काम पाहत होत्या. मराठी विश्वकोश, मराठी वाङ्मय कोश आणि मराठी ग्रंथकोश या कार्यातही त्यांचं योगदान आहे. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांइतकाच साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षांना आणि उद्घाटकांना मान असतो. 1954 साली झालेल्या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष तत्कालीन केंद्रीय मंत्री काकासाहेब गाडगीळ होते, तर यावर्षी स्वागताध्यक्षांचा मान शरद पवार यांना देण्यात आलाय. येत्या साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोण करणार हे अद्याप निश्चित झाले नाही, पण यावर्षी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा महत्त्वाचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळातर्फे घेण्यात आला. त्यामुळे यावर्षी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हावे अशी अनेकांची इच्छा आहे. साहित्य महामंडळ, संमेलनाची आयोजक सरहद संस्था आणि स्वागताध्यक्ष शरद पवार यांच्यातर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदींना या संमेलनाचे उद्घाटन करण्यासाठी निमंत्रण पत्र सुद्धा पाठवण्यात आले. शिवाय 1954 साली पहिल्यांदा दिल्लीमध्ये झालेल्या साहित्य संमेलनाचे उद्घाटन देशाचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते झालं होतं. त्यामुळे यावेळी सुद्धा दिल्लीत होणाऱ्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन देशाच्या पंतप्रधानांच्याच हस्ते व्हावं असे अनेकांना वाटतं. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन मराठी भाषेच्या, भाषिकांच्या, साहित्याच्या आणि साहित्यिकांच्या अशा सर्वच दृष्टीने खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे येत्या साहित्य संमेलनात काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.